नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा mobilewala electrical teacher आणि तुमच्यासाठी घेऊन आलोय एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण सिंगल फेज मोटर डबल कॅपॅसिटरवाली तिचं रिव्हर्स फॉरवर्ड कनेक्शन कसं करायचं. मित्रांनो, फार किचकट कार्यक्रम आहे हा, बऱ्याच इलेक्ट्रिशियनना हा जमत नाही. तर मित्रांनो, ज्यांना माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, कारण हा व्हिडिओ तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तर मित्रांनो, ही आहे आपल्याकडे सिंगल फेज मोटर, जिचा RPM आहे 1440, 1 HP ची मोटर आहे ही. आणि याला आहे दोन कॅपॅसिटर, एक रनिंगचं कॅपॅसिटर आणि एक स्टार्टिंगचं कॅपॅसिटर. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला रिव्हर्स फॉरवर्डसाठी हा रिव्हर्स फॉरवर्ड स्विच लागणार आहे. हा आपल्याकडे आहे 16 एम्पियरचा रिव्हर्स फॉरवर्ड स्विच. मित्रांनो, याचे पूर्वीचे कनेक्शन पहा कसे आहेत. तर आपल्याला हे कनेक्शन चेंज करावे लागतील आणि चेंज कशा प्रकारे करायचे ते पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर आता आपण ही मोटरचे कनेक्शन पाहूयात. तर हे अलीकडचे दोन पोल आहेत ते मेन कनेक्शनचे आहेत. यामध्ये दोन पिवळ्या वायर आहेत त्या क्लचच्या वायर आहेत, दोन लाल आहेत त्या रनिंगच्या आणि दोन पिवळ्या हिरवट आकाराच्या आहेत थोड्याशा, त्या आहेत स्टार्टिंगच्या. आणि हे दोन काळ्या कलरचे वायर आहेत ते रनिंग कॅपॅसिटरचे आहेत आणि लाल कलरचे वायर आहेत ते स्टार्टिंग कॅपॅसिटरचे आहेत. तर मित्रांनो, पूर्ण माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावाच लागेल, कारण स्किप करत गेलात तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायला मिळणार नाही किंवा काही त्याची माहिती कळणार नाही. तर मित्रांनो, आता आपण रिव्हर्स फॉरवर्ड स्विचचे कनेक्शन चेंज करूयात. तर याचे कनेक्शन चेंज कसे करायचे, तर खालच्या एकदम लास्ट पोलला जे लूप केलेलं असते ते आपल्याला लुपिंग गुणाकार आकारात करायचे आहे. तर सोल्डरच्या साहाय्याने आपण त्याचे कनेक्शन चेंज करत आहोत. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हा गुणाकार तयार झालेला आहे आणि वरच्या साईडचे दोन पोल त्याचा सेंटरला त्रिकोण करायचा आहे. व्हिडिओ झूम करून पहा आणि मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब जरूर करा जर तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण आणि योग्य वाटत असेल तर.
पाहू शकता मित्रांनो कनेक्शन कसं झालंय ते. तर मित्रांनो आता हे आपलं रिव्हर्स फॉरवर्डचं कनेक्शन कंप्लीट झालं आहे. तुम्ही पाहू शकताय क्रॉस आणि हा त्रिकोण. तर आता आपण मोटरच्या कनेक्शन कडे येऊयात. तर मित्रांनो मोटरचं कनेक्शन जे आहे ते आपण पूर्ण वायर ते सोडून घेतलेले आहेत. तर आता पाहू शकताय तुम्ही ह्या दोन पिवळ्या आहेत ह्या प्लस आहेत, ह्या दोन आहेत रनिंग आणि ह्या दोन स्टार्टिंग. तर आपल्याला मित्रांनो दोन रनिंगच्या वायरला लांबून घ्यायचं आहे. जे दोन्ही रनिंगच्या वायर आहेत त्या रिव्हर्स फॉरवर्ड स्विच पर्यंत पुरतील अशा लाल कलर मध्ये आपल्याला दोन्ही वायर जोडून घेणार आहोत आपण. तेव्हा दोन्ही वायर जोडून त्याला व्यवस्थित इन्सुलेशन करणं महत्वाचंच आहे. मित्रांनो ज्या प्रेक्षकांना मराठी समजत नाही त्यांच्यासाठी हिंदीमध्ये हाच व्हिडिओ रिपीट टेलिकास्ट होईल. ज्यांना हिंदी माहित नाही, जो हिंदी नहीं जानते हैं उनके लिए हिंदी में भी वीडियो बनाया गया है, तो आप अपने चैनल पे जाके वो वीडियो भी देख सकते हैं. मित्रांनो आपल्या मराठी माणसाचं चॅनल आहे तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा माहिती कशी वाटली, कारण तुमचा रिव्ह्यू आम्हाला असा कळणार नाही जोपर्यंत तुम्ही कमेंट करणार नाही. मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित समजावं यासाठी व्हिडिओची स्पीड पण कमी केलेली आहे, कारण तुम्हाला नंतर कन्फ्युजन नको.
तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता, आता आपण एक स्टार्टिंगची वायर एक घ्यायची आहे, एक रनिंग कॅपॅसिटरची वायर आणि एक क्लचची वायर, या तिन्हींचा जॉईंट मारायचा आहे. आणि ती त्या स्टडवर फिट करून टाकायचे, कारण त्याला कुठलंही कनेक्शन येणार नाही. मित्रांनो, या कनेक्शन महत्वाचा विषय काय होणार आहे की ही मोटर जर रिव्हर्स वर आणि फॉरवर्ड दोन्हीवरही फिरताना त्याचा रनिंग वाइंडिंग वरच लोड येणार आहे, त्यामुळे वाइंडिंग वर कसल्याही प्रकारचा लोड न आल्यामुळे मोटर कधी जळणार नाही. यात दुसरी एक ट्रिक आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण रिव्हर्सचा लोड स्टार्टिंग वर देतो आणि त्यामुळे मोटर गरम होते आणि जास्त वेळ जर रिव्हर्स वर फिरली तर मोटर जळते. तर त्यासाठी आपण हा शोध लावलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बारकाईने पाहून घ्या कनेक्शन कसे आहेत काय आहेत ते, कारण ही माहिती फार महत्वाची आहे. मित्रांनो, आता आपल्याकडे एक क्लच आणि स्टार्टिंगचे कॅपॅसिटर या दोन्हीचा जॉईंट मारून ते पॅक करून टाकायचं आहे, कारण त्याला कुठलंही बाहेरचं कनेक्शन येणार नाही. ते पण जे कनेक्शनचे पोल आलेले आहेत, कनेक्शन प्लेट आहे, त्या कनेक्शन प्लेटला आपण फिट करून घेणार आहोत. माझा हात आडवा आल्यामुळे तुम्हाला कनेक्शन जरी समजत वाटत असेल तरी व्हिडिओ पुढे पहा, तुम्हाला पूर्ण मी लास्टला त्याचा पूर्ण व्हिडिओ कनेक्शन कसं कसं केलं आहे ते डिस्प्ले केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकताय, आता आपल्याकडे तीन वायर शिल्लक राहिले आहेत, एक स्टार्टिंग कॅपॅसिटरचं, एक रनिंग कॅपॅसिटरचं आणि एक स्टार्टिंग कॉइलचं.
अगोदर हे कनेक्शन प्लेट फिट करून घेऊयात, जे वायर इकडे तिकडे कनेक्ट होणार नाहीत. तर मित्रांनो, हे आहे स्टार्टिंग कॅपॅसिटर आणि रनिंग कॅपॅसिटर वायर, जे आपण कनेक्शन प्लेटला फिट करून तिथून आपण स्विच रिव्हर्स फॉरवर्ड स्विचला कनेक्शन देणार आहोत. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओमधून सतत माझा हाच प्रयत्न असतो की जे इलेक्ट्रिशियन बांधव ज्यांना जी माहिती नाही ती माहिती त्यांना मिळेल आणि जे नवीन या व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना पण काहीतरी शिकायला मिळेल, हा उद्देश असतो मित्रांनो. केवळ सबस्क्रायबर मिळवणे किंवा लाईक मिळवणे किंवा व्ह्यूज मिळवणे हा उद्देश गौण आहे मित्रांनो. हा पण उद्देश आहे, पण तो गौण आहे. महत्वाचा उद्देश हा आहे की बेरोजगारांना कुठेतरी रोजगाराची दिशा मिळावी. कारण मित्रांनो, मी पाहतोय आपल्या मार्केटमध्ये तर विक्रीची दुकानं ज्या प्रमाणात वाढत आहेत त्या प्रमाणात रिपेअरिंगची दुकानं कमी झालेली आहेत. तर आपण या व्यवसायात वळून आपण चांगले पैसे मिळवू शकता, हा सांगायचा उद्देश आहे या पाठीमागे. मित्रांनो, आता आपण पाहू शकताय कनेक्शन प्लेटची नट जे आहेत ते व्यवस्थित आपण टाईट करून घेऊयात. मित्रांनो, समोरच्या पोलला आपले दोन कनेक्शन आले आहेत, ज्यात आहे एक सिंगल स्टार्टिंग वायर आणि दुसऱ्या साईडला स्टार्टिंग कॅपॅसिटर आणि रनिंग कॅपॅसिटरचे दोन वायर. तर आपल्याला क्लच प्लेटचे वायर रिव्हर्स फॉरवर्ड स्विच कडे बिलकुल घेऊन जायचे नाहीये. तर आता आपण त्यासाठी ब्ल्यू कलरच्या वायरचा वापर करणार आहोत. हे आहे डायरेक्ट स्टार्टिंग वाइंडिंगचं वायर, ज्याला आपण अटॅच करत आहोत हे, आणि त्याला कनेक्शन प्लेटवरच फिट करत आहोत चिकट टेप मारण्यापेक्षा, कारण ते दोन पोल शिल्लकच आहेत आपल्याकडे.
आता दुसऱ्या साईडला मित्रांनो आहे आपल्याला आपण फिट केलेलं आहे ते एक स्टार्टिंग कॅपॅसिटरचा आणि एक रनिंग कॅपॅसिटरचा. मित्रांनो, ही मोटर जी आहे ती रसवंतीसाठी वापरली जाणार आहे, कारण रसवंतीत हा प्रॉब्लेम होतो की ऊस वगैरे अडकला तर त्याला रिव्हर्स करावं लागतं आणि सिंगल फेज मोटरला रिव्हर्स फॉरवर्ड कनेक्शन देणं फार किचकट आहे, त्यामुळे बरेच इलेक्ट्रिशियन त्यासाठी टाळाटाळ करतात. तर तुम्ही पण शिकून घ्या, तुम्हाला शिकण्यासाठी चांगला प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब, कारण आम्ही ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस यूट्यूब नव्हतं. तर मित्रांनो पाहू शकता दोन लाल आणि दोन निळे आपण वायर कनेक्शनसाठी बाहेर काढलेले आहेत. तर त्या आता रिव्हर्स फॉरवर्ड स्विच मध्ये कशा जोडायच्या. तर मित्रांनो, ही काळी चिकट टेप आहे, ही जी आपण स्टार्टिंग वाइंडिंगचे एक वायर जे सिंगल राहिलेलं होतं त्याला जोडलेले आहे आणि त्याला आपल्याला न्यूट्रलच द्यायचा आहे. त्यामुळे आपण ते आपल्याला नंतर ओळखू यावं किंवा आपली मार्किंग राहावी त्यासाठी चिकट टेप मारलेली आहे. तर मित्रांनो, ह्या दोन लाल वायर आता कुठे जोडायच्या त्या बारकाईने पहा. तर हे जे आपण क्रॉस मार्क केलेलं आहे तर या उजव्या बाजूला सेकंड आणि थर्ड नंबरच्या पोलला आपल्याला हे दोन वायर जोडायचे आहेत. कुठलेही कुठे जोडले तरी चालतात, खाली वरी झालं तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही. एक थर्ड नंबरच्या पोलला आणि एक सेकंड नंबरच्या पोलला आपण हे वायर जोडलेलं आहे. हे दोन्ही वायर रनिंग वाइंडिंग मधून आलेले आहेत.
अवघड झाले, उडी मारते.
आता हे दोन निळे वायर
राणा बाबा.
आता हे ह्याच्यावरच होणार ना तुझा
हे ब्लॅक मार्किंग केलेलं वायर आहे मित्रांनो,
हे फॉरवर्ड रिव्हर्स आपण स्विचवरच होणार ना ते.
हां हां, नव्हते. अशोक भाऊला फोन केला आमच्या अशोक भाऊला सांगितलं जरा व्हिडिओ कॉल.
ते आपल्याला जोडायचं आहे सेंटर मधल्या एकदम लास्टच्या पोलला.
कंटेंट हुडकावं लागतं लय, काय सोपं नाही.
तिथं आपल्याला कनेक्शन देताना फक्त न्यूट्रलच द्यायचं आहे.
रोज कंटेंट, रोज
वेगवेगळं
रोज वेगळं वेगळं काय तर.
आणि ही दुसरी निळी वायर आहे, जो आपण त्रिकोण केलेला आहे त्या त्रिकोणातल्या कुठल्याही पोलला दिला तरी चालतो.
हे दिसायला बरोबर मोठं
हे स्टार्टिंग कॅपॅसिटर आणि रनिंग कॅपॅसिटरला जोडलेला वायर आहे मित्रांनो.
नाही दिसत का? थोडं पुढे घे. हां हां, इकडं इकडं मी थोडं थोडं पुढे कर, पुढे घे असतो थोडं पुढे गेलं रे, मागे. हां, लई मागे गेलं. हां, थोडं मालिक, थोडं अलीकडे वर जरा. हां, राईट.
मित्रांनो, तुम्हाला समजावं अशा भाषेत मी परत परत सांगतोय की नंतर तुम्हाला कन्फ्युजन नको. तर आपण पाहू शकताय मित्रांनो, ही जी वायर आलेली आहे ब्ल्यू कलरची, ती कुठे जोडली ती पहा तुम्ही.
दाखव की ते वायर असं करून.
समजलेलं असतं चांगलं सगळं.
तर मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित दिसलं नाही असं वाटतंय मला, पण मोबाईल पकडण्यासाठी कोण नव्हतं त्यामुळं हा प्रॉब्लेम झाला आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा रिपीट कनेक्शन तुम्ही पाहू शकताय कसं झालेलं आहे ते.
ते अरे ऑनलाईन आहेत का अजून? आहेत का? नाही.
मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे तुम्हाला माहीत नाही आणि
नाही, राहू द्या मग, राहू द्या, घेते पुन्हा.
ज्याची माहिती पाहिजे त्याचेच व्हिडिओ मिळतील.
हे दिसायला
मित्रांनो, आता आपल्याला टेस्टिंग करायची आहे. तर मोटर रिव्हर्स फॉरवर्ड
येस, ते थोडं इकडे घे, म्हणजे तुला ते दाखवायला त्याच्यात.
कशी फिरते हे तुम्हाला आता दाखवतो मी. त्यासाठी आपण पेपर त्यासाठी
एक काम कर.
हां, राईट.
लावलेला आहे की जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की खरंच रिव्हर्स फॉरवर्ड फिरते का मोटर नाही फिरते. तर मित्रांनो, इथले पण कनेक्शन पाहून घ्या, कनेक्शन प्लेटवरचे.
तरी मित्रांनो काही कन्फ्युजन असलं तरी तुम्ही मला माझ्या पर्सनल नंबरवर फोन करू शकता.
हे करू का जरा?
जो आपला यूट्यूबचा चॅनलचा लोगो आहे त्यात आपला माझा पर्सनल नंबर आहे. तर मित्रांनो अगोदर आपण सिरीजवर टेस्टिंग करूयात. तर मित्रांनो कुठल्याही मोटरची टेस्टिंग करताना पहिल्यांदा सिरीजवरच करणं फार गरजेचं असतं. मोटर मित्रांनो आपली ओके आहे. तर आता आपण डायरेक्ट कनेक्शन देऊन टेस्ट करूयात. तर आता आपण डायरेक्ट वायर बसवले आहे. तर टेस्टरनं आपण करंट कशात आहे तो चेक करूयात. तर ह्या वायरमध्ये करंट आहे.
आता उभं करू नका मोबाईल.
तर करंटचं वायरचं कनेक्शन कुठं द्यायचं आणि न्यूट्रल कुठं द्यायचा हे तुम्ही पहा. रिव्हर्स फॉरवर्डच्या सेंटरच्या एकदम पहिल्या पोलला हे कनेक्शन द्यायचं आणि न्यूट्रल खाली. तर मित्रांनो मोटर ही फॉरवर्ड आहे आता सध्या. आणि आता हे आपण स्विच चेंज केल्यानंतर पाहू शकता मोटर रिव्हर्स झाली. तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब जरूर करा.